माग कानूच्या मागोमाग मागच्या साईडला सरळ चाल.
एक दोन तीन स्टार्ट.
हा इकडे इकडे लपले तिकडे. वरती वरती पुढे जा पुढे जा सरळ जा पुढे लप. हा वर अजून पुढे जा पुढे जा. आला आयो पुढे. अरे पाणी कमी आहे, पाणी लागल. बाबू माग बाबू माग बाबू माग. कानूला कानूला लागलाय. हा थोबडेव लागेल. हा इकडे इकडे लपले तिकडे. वरती वरती पुढे जा पुढे जा सरळ जा पुढे लप. हा वर अजून पुढे जा पुढे जा. आला आयो पुढे. समोर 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 उभा राहा उभा राहा इथंच पायाखाली. आला आला पायाखाली अयो पायाखाली चेप पायाखाली चेप चेप. अरे पुढं लागलं तुला हाताला लागेल.
आलं लवकर ये. हा हा बरोबर आहे, बरोबर आहे. कोपऱ्यात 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 आवडे या, तसं पुढे ये ना. ये तू माझ्याकडे करतोय.
गावलाय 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 गावलाय. तिकडे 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 गेला, तिकडे गेला. धर धर चेप वड.
ही दीदी पळते.
हे दिसतंय त्याला घालणं. कानू ये पुढे, कानू पुढे. डाव्या हाताला, डाव्या हाताला, डाव्या हाताला गेला घालणं. खाली गेला बा डुबून. एक गुऱ्यासारखा दांडकतोय. नाही का, कानू सगळे बाहेर बसलेत, सगळं बाहेर आहेत. सगळे बाहेर होते. तुझा गेम केले. आला वा पुढे. माग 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 राजा माग. हा जा समोर, समोर जा, समोर स्ट्रेट. उजव्या हाताला, उजव्या हाताला, उजव्या हाताला. वड वड. गावला बघ, गावला बघ. ये समोर, खाली बघ, खाली गेला, खाली गेला, खाली गेला. वड वड, वैताच वैताच.
ए तो कानवानी तुम्ही बाहेर व्हा बघू. झाला झाला. ए कानवानी तुम्ही दोघांनी बाहेर व्हा.
फोपावला हे कानू फोपावला.
एकाला मध्येच ठेवा, बरोबर फिरवा.
हा त्यांच्यावर पण राज्य दे ना.
ए काय थांब ना. ए एक साईडला ते एवढ्या मध्ये कुठे ठेवतो? एक दोन तीन. वहिनी फक्त लाईन करतील, बाकी कोण नाही. ए नाही नाही
हा जा.
One two three start.
हा बसला.
माग पळाली. हा वैतच आहे, वैतच आहे, वैतच आहे. तिथं तिकडे वर माग तिकडं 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 माग. नाही नाही नाही. हा आला वर. अरे गेला. अरे गावली. गावला गावला. आला.
पुढे माग गावला गावला. हा हा पाय ए, तिकडे नाही, इकडे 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 पुढे जा, पुढे जा, सरळ सरळ स्ट्रेट.
ए नको संकेता,
हा आता जा उजव्या हाताला, उजव्या हाताला गावला बघ. ए, पुढे ये सरळ स्ट्रेट. गेला खाल्लं खाल्लं गेला. हा, गावला
येऊ दे वर, येऊ दे वर.
आला. हा मगरवर आली बघ.
तू प्रॉपर मारतच नाहीस कुणाला.
हा प्रॉपर नाही बसत आहे. हा बघ बाजूला डुबलं डुबलं खाली गेले.
अरे पायाला हात लावायला मार की हा कुठे मारत दिसेल का
हा बघ समोर, इकडं इकडं इकडे. हा
धरू धर, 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 धर.
स्टार्ट झालंय ना? गावली? नाही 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 भेटला, नाही भेटला.
कोणतरी सांगितलं वाटतं.
नाही नाही कोणीच नाही सांगितलं.
तू माझ्या कसं मला येतोय? हे पण मान वर करताय, दिसतंय त्याला.
ए बाहेर नाही रे पडायचा. हा दादा येतोय का?
पल्लूच्या आहे ना राज्य?
One two three start.
हा पुढे येतच.
चांगल्या बोले, चांगल्या बोले, चांगल्या बोले, येऊ दे वर, येऊ दे वर, थांब.
ये कोपऱ्यात फिरवत पुढे पुढे लागल लागल बस मार. येडी मारायच्या टायमिंगला मारत नाही. फिर माग, फिर माग. लेट फिरतेस पल्लू, लेट फिरतेस.
मागोमाग जा कानूच्या मागोमाग, मागच्या साईडला जा, सरळ चाल.
पाठीमागच्या कोपऱ्यात, तिकडे नाही, सरळ स्ट्रेट. दीदीच्या राज्य आहे. सरळ जा, सरळ जा, सरळ जा. आला बा, आला बा, आला बा, उजव्या हाताला. तिकडे माग, तिकडे जा. हा हा, समोर समोर माग. हा पुढ्यात, हा पुढ्यात, वर वर पुढ्यात आला.
यात मजा नाही बाबू, कमी जागा.
अरे हात पडतो आता.
ए जागा कमी आहे पण
हे बाळा बाळ हे बाळा बाळ.
अरे लगेच भेटील. ध्यान राख आणि तू फक्त हाताने सांगितलं स्टॉप स्टॉप बोलतील बाहेर ना.
हो.
तू हुशार नको बनू, श्वास येतो मला माहिती आहे. एवढं थांब. एक दोन तीन स्टार्ट.
बसला होता. आता तर एक सेकंद त्रास पण परत आहे.
थांब.
हे बाजूला तिथनं लागेल.
स्टार्ट. पीछे देखो.
मी आता
हाता लागल ए, हाता लागल, हाता लागल तुझ्या कानू.
नाही ना, मी लांब करतो मला हुशार आहे.
राजाला, राजाला.
बस, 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 बस. लागल, लागल.
मेला मेला काय?
समोर जा. ए, गप ना.
<laughs> राजा गावला, राजा आला.
पाय हात हात हुशार आहे तो, हुशार प्राणी आहे, हुशार आहे.
उपवला उपवला. आता नाही बुडत हा. अजून हा दोन मिनिटं नाही बुडत आता. गावला. लपलाय लपलाय तिथंच. आता.
कोलंबी झाली राजा तुझी, कोलंबी. दोन कोलंब्या. हा बोंबील.
अरे ही दे बशी आहे.
ए, एका याच्यात दोघा दोघांना खायला लागेल, एका याच्यात दोघा दोघांना नाही, त्याच्यात जमणार नाही खायला.
मी आता
अरे सुरुवात तर करा.
मला त्याच्यावर काय ना प्लेसला सांगतो ना सेपरेट आहे तुला, मला त्याच्यावर दिलं तरी चालेल.
अरे ह्याच्यावर बस नाही तर येणार
बस नाही इथे.
ए नको, तुम्ही दोघं तुम्ही दोघांनी खा.
येड्या. राजा, तू एक असं मागितलंस का? की भेटलो तुझ्या हाताशी आणून मला द्यायला लागतो जेव्हा तेव्हा.
बस इथे. ना बायको चित्र खेळायला बस. आई
सावकाश हो, हळू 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 पडाल हे, सावकाश. साव मोबाईल नाही ना त्यांच्याकडे. ए, मोबाईल आहे का बघ खिशात?
एका मेला ये.
बाहेर इकडे कुठे घेतोय? एका बाजूला घे ना.
आता
चल.
तर असाच होत आम्ही पण आहोत.
या दोघांचा प्रेम बघ.
म्हणजे राईस व्हाईट राईस दे, व्हाईट राईस दे.
सो गाईज, ऍक्च्युली आमचा लपडा असा झाला की आम्ही प्लेट नाही आणले आणि इथे विलामध्ये प्लेट पण थोड्या कमी आहेत, पत्रावळ्या आणायला विसरलो आम्ही. सो आता हा असा जुगाड करून जेवायला लागतंय. हे बघ, खाली मुंडी नुसता रेटवत आहे.
ए, तुम्ही पण बसा पास आपल्या आपापल्या हाताला घ्या. पिस खाली आहे, पिस, सॉरी.
मित्रांनो, हा ब्लॉग आपण आता इथेच एंड करूया आणि उद्या आपण भेटूया उद्याच्या नवीन एकदम कडकडीत, झणझणीत आणि तरतरीत ब्लॉगमध्ये. सो चलो, बाय बाय.